कोरोची, तालुका हातकणंगले येथील विवेकानंद नगरमध्ये भरदिवसा झालेल्या घरफोडीचा छडा लावण्यात शहापूर पोलिसांना यश आलंय. या प्रकरणी एका महिलेसह दोघांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल व बुलेट असा चार लाख एकावन्न हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सिद्धांत श्रीकांत सगरे, वय चोवीस, राहणार धुळेश्वर नगर कबनूर आणि त्याची मैत्रीण दिया सचिन गायकवाड, वय वीस, राहणार इंदिरानगर कोरोची अशी त्यांची नावे आहेत. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, कोरोचीतील विवेकानंद परिसरात भारती सजन ढाले या कुटुंबासह राहण्यास आहेत. सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास त्यांच्या बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी अठ्ठेचाळीस हजाराची सोन्याची दहा ग्रॅमची चेन, चार हजार आठशे रुपयाचे कानातील सोन्याचे टॉप्स, चार हजार आठशे रुपयांच्या कानातील सोन्याच्या रिंगा, एक लाखाचा सोन्याचा नेकलेस, पन्नास हजाराची सोन्याची बोरमाळ, पस्तीस हजाराची मोहनमाळ, वीस हजाराची एक सोन्याची मा बाळचेन, वीस हजाराची सोन्याची अंगठी, एक हजाराची एक बाळ अंगठी, दोन हजाराचे चांदीचे ब्रेसलेट, एक हजाराचा चांदीचा कडदोरा असा दोन लाख शहाऐंशी हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. या प्रकरणी शहापूर पोलिसात फिर्याद दाखल करण्यात आली होती. या घरफोडीचा तपास सुरू असताना पोलिसांनी मिळालेल्या माहितीनुसार शहापुरातील तुळजाभवानी मंदिर परिसरात दुचाकीवरून फिरणाऱ्या सिद्धांत सगरे आणि दिया गायकवाड या दोघांना संशयावरून ताब्यात घेतले. त्यांची तपासणी केली असता त्यांच्याकडे असलेल्या पिशवीत सोन्या चांदीचे दागिने मिळून आले. त्याबाबत विचारणा करता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर दोघांना पोलीस ठाण्यात आणून पोलिसी खाक्या दाखवताच दोघांनी कोरोचीतील घरफोडीची कबुली दिली. सगरे व गायकवाड हे दोघे मित्रमैत्रीण असून स्वतःच्या लग्न खर्चासाठी त्यांनी ही चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून घरफोडीतील सोन्या चांदीचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली दुचाकी आणि मोबाईल असा एकूण चार लाख एकावन्न हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई शहापूरचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, अरिफ वडगावे, रोहित डावाळे, आयुब गडकरी, अर्जुन फातले, सतीश कुंभार, ज्ञानेश्वरी राख यांच्या पथकाने केली.